Vedh Vikasacha चोवीस तास घडामोडींमध्ये आपलं स्वागत. खारघर शहरात अनधिकृत बांधकाम मोठ्या प्रमाणात होताना दिसत आहेत. यावेळी तोडकमोडक कारवाई केली जाते आणि पुन्हा आपले बस्तान मांडले जाते. तर खारघर दारुमुक्त असताना खारघर येथील सेक्टर सहा मधील विनापरवाना गोल्डन कॉइन वाईन मार्ट हे दुकान सुरू केले असताना दारुमुक्ती संघर्ष समितीच्या वतीने सर्व पक्षीय धरणे आंदोलन करण्यात आले होते. यावेळी विनापरवाना वाईन शॉप व अनधिकृत शेड जे जे रसोई समोरील अनधिकृत बांधकाम तोडण्यात आले. पनवेल विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रशांत ठाकूर, आमदार विक्रांत पाटील, माजी आमदार बाळाराम पाटील, म्हाडाचे माजी अध्यक्ष बाळासाहेब पाटील तर कार्यकर्ते व पदाधिकारी सदर वेळी हजर होते.
बॅनर हा वाईन शॉपचा बॅनर बोला ना, बॅनर काढा म्हणजे हे बॅनर वाटतं. पुढं बोला वाईन शॉपचा बॅनर.